नमस्कार सगळ्यांना. आ तर आज आम्ही आलेलो आहे आमच्या शेतावर. तर कशासाठी तुम्हाला माहितीच असेल, तर हे गहू गाळणीची मशीन दिसत आहे, तर आम्ही गहू गाळायला आलेलो आहे. तर हे बघू शकता, हे पूर्ण गहू वाळून गेलेला होता. तर आज आमचा गहू मळणीचा काम होतं, त्यामुळे आम्ही सगळे शेतात आलेलो होतो. आणि इकडं बघा मशीन चालू आहे. तर ह्या मोठ्या मशीनीनंच आम्ही गहू गाळणार आहे, कारण की आता गहू कापायला तरी परवडत नाही आणि बायका पण येत नाहीत आणि कधी होणार. मोठी मशीन लावली की लगेच एक अर्ध्या तासात सगळा गहू आपला मळून होतो. तर हे बघा, ही मशीन चालू आहे ना, असा गहू कापतो बघा. ते मशीन फिरली की त्याच्यात गहू असं फिरून फिरून गहू जातो आणि त्या मागच्या हौदामध्ये ते गहू साठत जातो आणि भुसा बाहेर पडत जातो. तर मी इतक्या जवळ पहिल्यांदाच मशीन बघितली की गहू कसं मशीन कापते ते. कधी योगच आला नव्हता बघण्याचा, तर आज इतक्या जवळून बघत होती की कसा गहू कापतो. आणि मी बघता बघता म्हणजे व्हिडिओ पण करावा आणि तुमच्यापर्यंत पोचवावा. तर हे बघा जोगेश भाऊ कसं चालू आहे काम. सगळा गहू असं कापून निघतोय. आणि टेक्नॉलॉजी किती पुढं गेल्या, जे काम हातानं करावं लागत होतं ते आता कुठंतरी मशनीनं करतोय आपण. तर किती को सोपं काम झालं शेतकऱ्याचं. तर हे बघा कशी मशीन घेत्या, कसं कट होतं. तर एक पंधरा मिनिटात किंवा अर्धा तासात एक एकरच्या वर होऊन गेलं काम. आणि हे बघा भुसा मागं पडतो. तर असं आमचं आज गहू गाळायचा चाललेला होता. तर पडलेला गहू काही येत नसतोय लवकर, तर त्याच्यासाठी आम्ही थोडं यानं गहू कापून असं पेंड्या अशा पसरलेल्या होत्या. आणि इकडं बघा ते हौद आता पूर्ण भरलेला होता. तर एका बाजूला आणून आपण तळवट हातरून त्याच्यावर आपण आता ते गहू सगळं घेणार आहोत. तर हे बघा किती गहू साठवलेलं असतं स्वतःच्या पोटात मसनीमध्ये. तर एक पंधरा सोळा पोती तर सहज ह्याच्या गव्हा गव्हाची पोती अशी सहज बसते त्या त्या हौद्यामध्ये.
तर इथं एका बाजूला चाललेलं होतं गहू काढायचं, म्हणजे टाकायचं चाललेलं होतं. तर मशीन काम आपलं खूपच सोपं करते आणि अर्ध्या तासात आपल्याला चार पाच दिवस जाणार तिथं अर्ध्या तासात हे काम होऊन जातं. तर इकडं आमची सगळ्यांची चाललेली होती ठिकी भरायची. तर एक एकतीस बत्तीस ठिकी पूर्ण झालेली होती ना. आता आम्ही ते ट्रॅक्टरमधनं घेऊन घरी निघालेलो.
काय पडतंय ते कोणाला दाखवायला?
तर कमीत कमी सोळा ते सतरा क्विंटल असं गहू झालेलं होतं. आणि हे बघा घरात टाकून घेतलं आहे बघा ही. आता ह्याला वाळवायचं आणि पावडर लावून साठवून ठेवायचं.